Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. उरुळी कांचन तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील गळ्याला चाकू लावून दरोडा टाकला असल्याची घटना घडली आहे. यात दोघांना मारहाण करून सात तोळे सोने, दोन मोबाईल, एक मोटरसायकल असा मुद्देमाल दरोडेखोरांनी लंपास केला असल्याचं प्रथमदर्शनी शकुंतला कुंजीर यांनी सांगितलंय. ही घटना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तसेच याआधी तीन चोर तुपे वस्ती येथे आले असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. संभाजी पांडुरंग कुंजीर वयवर्ष सेहेचाळीस, राहणार अयोध्यानगर, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या घरात चोरट्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. संभाजी कुंजीर यांच्या एका रूममध्ये मुलगा प्रथमेश कुंजीर वयवर्ष बावीस, आई शकुंतला कुंजीर वयवर्ष सहासष्ट, मुलगी स्नेहल कुंजीर वयवर्ष वीस, बहीण लता संजय मेमाणे वयवर्ष पंचेचाळीस, भाची सीमा मेमाणे वयवर्ष सव्वीस मुकबधीर झोपले होते. तीन वाजण्याच्या सुमारास खिडकीतून दरवाजाची कडी उघडून चार चोरांनी घरात प्रवेश केला. प्रथमेश कुंजीरला दांडक्यानं मारहाण करून स्नेहल कुंजीरलाही मारहाण केली. नंतर शकुंतला कुंजीर आणि स्नेहल कुंजीरच्या गळ्याला धारदार चाकू लावून सोन्याचं मंगळसूत्र कानातले जबरदस्तीनं घेतले. प्रथमेश कुंजीर, स्नेहल कुंजीर यांना दांडक्यानं मारहाण केली. हे दरोडेखोर पंचवीस ते तीस वयोगटातील असून त्यांच्या तोंडाला मास्क, हातात मोजे, एकाच्या हातात चाकू, दुसऱ्याच्या हातात लोखंडी सळी, तिसऱ्याच्या हातात लाकडी दांडके, चौथ्याच्या हातात बॅग होती. तर घरात चार तर दारात पहारेकरी एक असे मिळून पाच जण असल्याचं प्रथमदर्शनी सांगितलंय. उरुळी कांचन परिसरात चोऱ्यांचं सत्र सुरूच आहे. परिसरातील नागरिक भीतीच्या वातावरणात आहेत. उरुळी कांचन परिसरात एक महिन्यापूर्वी रहदारीच्या ठिकाणी नारायण कुंभार यांच्या घरात भर दिवसा घरफोडीत चार लाखांच्या सुमारास सोने चोरी झाले होते आणि मागील तीन महिन्यांपूर्वी गडकरी वस्तीतील विठ्ठल कोळी यांच्या घरात दिवसा घरफोडी झाली होती. त्यात रोख रक्कम आणि सोने असं मिळून लाखोंचा ऐवजावर चोरांनी डल्ला मारला होता. तसेच त्यातील दोन महिन्यात वाहनांची बॅटरी चोरी केल्या होत्या. हे चोर अजून मोकाटच. या चोरांना पोलिसांचा धाक राहिला नाही का?
होता का दाखवला होता?
हा, हे काय असं नुसतं असं लावून गळ्यातलं तोडलं
हा हा लावला होता इथं. हा हा आणि नाही का मग
हा.
असं धाव
माझ्याकडे पण आले, म- उठले नाही का, ते जोरात सपका हाणला त्यांनी माझ्या हातावर.
तुझ्या हातावर हे काय काठी आणल्या?
हा पाय, हा ते पाईप ते जोर हाणलं.
त्या पोराला लय दिलं.
मग मी उठले नाही का, मग ते अ, ब- हे ते डायरेक्ट चाकू ही केलं त्यांनी, म्हणजे ला- इकडे नाही गेलं, असं डायरेक्ट पुढं हे केलं नाही का, ओढायला लागले हे. पण माझ्या काय, मी म्हणलं काहीच नाहीये म्हणलं माझ्याकडे. मग ती टॉर्च लावून बघितलं कानात काय आहे का, गळ्यात काय आहे का, मग काहीच नव्हतं नाही का. मग ती पलीकडे गेले. मग ती आत्याच्या आत्या झोपली, ते अंगावरच अंगावरती होतं, मग ते जोरात अंग- त्या अंगावरती ओढलं, काढा म्हणले ते. मग गळ्यातलं काढलं, ते कानातलं काढून घेतलं लगेच सगळं. आणि ती आ, त्या आत्याची मुलगी आहे ना, ती थोडी तिच्या पण गेले होते, पण ती ती म्हणली नाही का, तिचं ओरडत होते, मग ती लागली ओरडायला, ते कानातलं काही निघा नाही. ती ती म्हणली नाही का ही मूक बधीर आहे म्हणले, नका तिच्या ही करू. मग तिचा मोबाईल होता तिथं शेजारी, ते मग मोबाईल उचलला त्यांनी.
मग दादाचा मोबाईल आला तुझ्या?
हा दादा तिथंच होता दादा.
हा मग त्याचा पण मोबाईल त्यांनी तिथंच होता कपाटापाशी, त्याचा मोबाईल पण घेतला. आणि मग नाही का इकडं आली, म्हणले अजून काय? मग मी म्हणलं नाही का, आम्ही म्हणलं आम्ही तर भाड्याने राहतो, म्हणलं आमच्याकडे काहीच नाही म्हणलं नाही का. विचारत होते मग मालक कोण आहे, गोठ्याचा मालक कोण आहे, नाही का कोण राहतात. मग हे म्हणले नाही का आम्ही अं, मा भाडेकरी म्हणले, पुण्याला राहतात मालक.
उघडली मग कशाने उघडली माय आणि ती आत शिरलेली आम्हाला कवा जेव्हा पोरगा आरडा लागलं का मोठ्याने काठ्या मारायला लागली त्याला, तेव्हा मग आम्हाला माहीत झालं.
हां. हां.
मग तेव्हा आम्हाला जाग आली.
ते आले नाही का हा,
म्हणलं पोरगा या काय किती कराडत आहे वरडत आहे म्हणलं.
हां. हां.
ओरडलं ते आले.
आणि मग ती सगळं चौघ आम्हाला दिसले नाही तर बाहेर एक जण उभा
ती आले डायरेक्ट अचानक आले आणि ते त्या- त्याच्या अंगावरती मारलं, मग मारलं नाही का दोन तीन. मग आम्ही पटकून जा
काय मारलं?
काठी
अ, काठे मोठे बांबू होते आणि एकाच्या हातात मोठे एवढी चाकू पण होता त्यांच्या हातात.
चाकू.
हा हा मोठं एवढं होतं. मग ते नाही का आले इकडनं, मग ही पण होती, हिच्या गळ्यातलं ओढलं जोरात ते चाकूने, मग नाही का ते ओढलं, ते तुटलं.
हां. हां.
मग ते पण बघत होते खाली.
चाकू लावला होता का दाखवला होता?
हा काय असं नुसतं असा लावून गळ्यातलं तोडलं असं दाव.
हा हा लावला होता सर. हा हा आणि नाही का मग माझ्याकडे पण आले, म- उठले नाही का ते जोरात सपका.
Sandhya Live प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.